नंबर वन महाराष्ट्र, आधार जनतेचा.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पालगत येणाऱ्या उदगिरी पठाराचे सौंदर्य बहरले आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा, हिरवा गर्द निसर्ग, पांढरे शुभ्र धुके, सोनकी, निलिमा, मंजिरी, धनगिरी फेटा, सीतेचे अश्रू, स्मिथिया यासह अनेक जातींची फुलू लागलेली फुले, वाऱ्याच्या झोतात डुलणारं गवत येथील निसर्ग सौंदर्यात भर टाकत आहे. सृष्टीचं हे लावण्य प्रत्येकाच्या मनाला भुरळ टाकत आहे.
दरवर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये अनेक पर्यटक कास पठारावर त्या ठिकाणचं सौंदर्य, त्या ठिकाणची फुलं पाहण्यासाठी गर्दी करतात. अगदी त्याच पद्धतीची सगळी फुलं, त्याच पद्धतीचं सौंदर्य सध्या उदगिरी पठारावर सर्वत्र पाहायला मिळते. मात्र पर्यटकांच्यापासून हे सगळं सौंदर्य वंचित आहे. पर्यटन वा महा पर्यटन विकास महामंडळानं या उदगिरीच्या सड्याकडं थोडंफार लक्ष देऊन या परिसराचा प्रचार, प्रसार आणि विकास केला तर अनेक पर्यटक या उदगिरीच्या सड्याकडे येतील आणि या ठिकाणच्या निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटतील. त्याचबरोबर या ठिकाणच्या स्थानिक बेरोजगारांना रोजगार मिळून या पर्य या ठिकाणच्या परिसराचा सुद्धा पर्यायानं विकास होईल.
हा नयनरम्य परिसर मात्र पर्यटकांना माहीतच नसल्यामुळे तो पर्यटकांपासून वंचित आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा सांगली, कोल्हापूर, सातारा आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यांमध्ये विस्तारला आहे. हा प्रकल्प नजीकच चांदोली परिसरात मात्र शाहूवाडी तालुक्यात येणारं उदगिरी एक धार्मिक स्थळ आहे. पुणे, मुंबईसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक या ठिकाणी येत असतात. आरडा, तालुका शिराळा येथून वारणा नदी ओलांडून शाहूवाडी तालुक्यात प्रवेश करता येतो. येथील शित्तूर मार्गे उदगिरीकडे जाता येते. साधारण पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या धार्मिक स्थळाकडे जाताना डोंगरातून नागमोडी वळणे प्रवासात आनंद आणत असतो. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून नागमोडी वळणाचा प्रवास हा अत्यंत सुखद आणि आल्हाददायक आहे. या मार्गावरून जाताना निसर्गाचं लावण्य अनुभवता येतं. उदगिरी हे एक धार्मिक स्थळ आहे. जवळपास कुठेही पर्यटन स्थळ नाही, मात्र हा पंधरा किलोमीटरचा प्रवास म्हणजेच एक पर्यटन आहे. या प्रवासादरम्यानच दक्षिण आणि उत्तरेला उदगिरीचे पठार विस्तारले आहे. डोंगरात वसलेलं उदगिरी हे दीड ते दोन हजार लोकवस्तीचं गाव आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात हे गाव जरी येत असले तरी या गावातील सर्व दैनंदिन व्यवहार सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातच होतात.
चांदोलीला येणाऱ्या पर्यटक चांदोली धरण, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प पाहून परत जात असतो.
चांदोली अभयारण्याच्या लगतच उदगिरी नावाचं एक ठिकाण, धार्मिक ठिकाण आहे. उदगिरीकडे ये येण्यासाठी आरळ्या या गावातून नागमोडी असा एक रस्ता गेलेला आहे. या हा जो रस्ता आहे त्याच्या दुतर्फा अत्यंत नैरम्य अशी फुलं आहेत, त्या व्यतिरिक्त वनराई पसरलेली आहे. आणि उदगिरीकडे येताना हा रस्ताच केवळ पर्यटकांनी एन्जॉय करायचा आहे. प्रत्यक्ष स्थळावरती काही नसलं तर ह्या रस्त्याच्या दुतर्फा अत्यंत नयनरम्य असे फुलं पसरलेली आहेत, वनराई पसरलेली आहे, त्याचा एन्जॉय सर्व पर्यटकांनी करायचा आहे. आणि साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये इथं फुलं ही सगळी आलेली असतात आणि हा हंगाम अत्यंत सुंदर आणि विलोभनीय असा वाटतो.
उदगिरी पठाराचा पर्यटन स्थळांमध्ये समावेश नसल्याने पर्यटकांना तो माहीतच नाही. शिवाय डोंगरात उदगिरी हे गाव असल्यामुळे फारसे पर्यटक तिकडे फिरकतच नाही. शितूरमधून साधारण सहा ते सात किलोमीटर अंतरावर रागुसा धनगरवाडा आहे. शितूर हे डोंगराच्या पायथ्याला गाव आहे, तर रागुसावाडा डोंगराच्या टोकावर गाव आहे. या सात किलोमीटरच्या अंतरात अनेक नागमोडी वळणे आहेत. जाण्याचा मार्गही उत्तम आहे, त्यामुळे सर्व वाहने या मार्गावरून प्रवास करू शकतात, जेणेकरून पर्यटकांनाही निसर्ग सौंदर्याचा मनमुराद आनंद घेता येईल. शिवाय चांदोलीच्या पर्यटन स्थळात उदगीरच्या पठाराचाही समावेश होऊन येथील पर्यटन वाढेल. या ठिकाणी जाण्याकरिता कोल्हापूरहून शाहूवाडी तालुक्यातील मलकापूरपासून निनाई परडी मार्गे पस्तीस किलोमीटर अंतरावर उदगिरी हे गाव आहे. या पस्तीस किलोमीटरच्या अंतरामध्ये पूर्णपणे जंगल सफारीचा आनंद घेता येतो. शिवाय सांगली जिल्ह्यातून शिराळा तालुक्यातील आरडा येथून शित्तूर मार्गे पंधरा किलोमीटर अंतरावर उदगिरी आहे. हा मार्गही पूर्णपणे जंगल सफारीचा आहे. याच मार्गावर हे पठार वसले आहे. रागुशा वाड्यापासून पुढे दहा किलोमीटर अंतरावर उदगिरी हे गाव आहे. हा दहा किलोमीटरचा प्रवासही पूर्णपणे पठारावरून आहे. आजूबाजूला कोणतेही गावे नाहीत. रस्ताही पूर्णपणे निर्मनुष्य आहे. निसर्गाचा नजराणा मात्र ओसांडून वाहत असतं. या पठारावरून निसर्गाचा आस्वाद घेत प्रवास करावा लागतो. साधारण पावसाळा संपला म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान या ठिकाणाचे सौंदर्य हे डोळ्यात साठवून ठेवावं असं असतं. सातारा जिल्ह्यातील कास पठाराचे सौंदर्य वर्षातील दीड दोन महिने खुललेले असते. ते पाहण्यासाठी पर्यटकांसाठी खुले केले जाते.
नमस्कार, मी उदगिरी सरपंच पांडुरंग बंडू पाटील. आमच्या गावची लोकसंख्या तशी पंधराशे ते दोन हजार आहे. आमच्या गावात रोजगाराचं साधन उपलब्ध नसल्यामुळे आज लोक मुंबईत या ठिकाणी रोजगारासाठी गाव सोडून बाहेरच्या ठिकाणी रोजगारासाठी गेलेले आहेत. तरी आमचा हा परिसर उदगिरी हा अतिशय डोंगराळ भाग आहे, तरीसुद्धा तो पर्यटन विकास महामंडळाने याकडे लक्ष देऊन तो पर्यटन विकास म्हणून जाहीर करावा, तसेच तिथं रोजगाराची संधी लोकांना उपलब्ध करून द्यावी असं मी या सरपंच या नात्याने सांगतो. ज्या पद्धतीनं उदगिरी हे जागृत देवस्थान आहे. देवस्थानाला ज्या पद्धतीने लोक भाविक येतात त्याच पद्धतीने पर्यटन म्हणून लोक येऊन लोक गावचा विकास व शासनाचा महसूल, शासनाला महसूल मिळावा ही माझी शासन दरबारी विनंती आहे.
अगदी तेच वातावरण उदगीरच्या पठारावर सुद्धा आहे. कासच्या धर्तीवर उदगीरचे हे पठार भविष्यात पर्यटनाच्या दृष्टीने नावारूपास येण्याची शक्यता आहे. गरज आहे फक्त पर्यटन विकास महामंडळाने याकडे लक्ष देऊन हे स्थळ पर्यटन स्थळ म्हणून जाहीर करणे आणि येथील परिसराचा प्रचार, प्रसार आणि विकास करणे.
नंबर वन महाराष्ट्र, आधार जनतेचा.